अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसींचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो, आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत, हे शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का, हा आमचा सवाल आहे. कारण लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी व्हीजेएनटी बांधवांना सांगत आहोत, आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये. म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का? आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचा गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी. मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही. मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं हे या गृह विभागानं, पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं. तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या, अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का, हा प्रश्न आहे आमचा. ज्या गेवराईमध्ये, बीडमध्ये अजितदादा पवार पालकमंत्री आहेत आणि ज्या बारामतीचे पालकमंत्री आहेत तिथंच माझ्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तिथंच माझ्यावरती हल्ले पण झालेले आहेत आणि अजितदादा पवारांच्या आमदारांनी हल्ले केलेले आहेत. आता काल पवन करवर नावाच्या आमच्या कार्यकर्त्याचे दोन्ही हात मोडलेले आहेत, डोक्यामध्ये टाकं पडलेले आहेत, पाय मोडलेला आहे, तो मरणाशी झुंज देतोय. परवा नवनाथ वाघमारेंची गाडी जाळून टाकण्यात आलेली आहे. हे सगळं घडत असताना गुन्हेगार एक तासामध्ये, नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणारा माणूस एक तासामध्ये गळ्यामध्ये हार घालून बाहेर पडतो आणि काल जीव घेणा हल्ला जो झालाय त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही. आणि आमच्यावर गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं, आम्ही मोर्चा काढला, यांनी आमचे जीव घेतलेले आहेत, आजपर्यंत घेत आलेले आहेत. आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आज पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही. म्हणजे कोणता गुन्हा? आम्ही गुन्हेगार आहोत. आम्ही ओबीसींच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने. आज संविधान धोक्यात आहे. अजितदादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने, दारूचे कारखाने उभे केलेच, पण आमचं आरक्षण पण संपवलंय. आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत. हे बघा, विधानसभेमध्ये महाज्योतीच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला अभिजित वंजारी नावाच्या काँग्रेसच्या आमदाराकडून. त्यावेळी उत्तर कुणी दिलं? मुख्यमंत्र्यांनी दिलं का? त्याचं उत्तरदायित्व वित्तमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांचं होतं. एका वाक्यात त्यांनी उत्तर दिलं. मग हे याचं उत्तरदायित्व अर्थमंत्र्याचं असताना आम्ही इतरांना तर बाय डिफॉल्ट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत ना. त्यामुळे अजितदादा पवारांचा आमचा काही बांधाला बांध नाही. मुख्यमंत्र्यांना जबाबदार आम्ही धरतो आहोत. आम्ही जी आर फाडला म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांचं समर्थन कुठं करतोय?
आम्ही काय फक्त बारामतीत आंदोलन नाही केलं. तुम्ही गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये जी आर निघाल्यापासून आमच्या आंदोलनांची ठिकाणं बघा. नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, मग बारामती सोडून द्यायचं का? आणि बारामतीमध्ये आम्ही मतदान दिलं नाही का सुप्रिया सुळेंना, अजितदादा पवारांना? आमच्या मताचं हे उपकार तुम्ही फेडले आमचे. गावगाड्यामध्ये धनगरांची, माळ्याची, साळ्याची, कोळ्याची मतं नाहीत. अजितदादा पवार, लाज वाटते आम्हाला तुमची. आम्ही तुम्हाला या बारामतीच्या लोकांना आम्ही सांगायला आलोय, ज्या देवत्यांना तुम्ही निवडून दिलाय वारंवार रिपीट अगेन अँड अगेन, ज्या सुप्रिया सुळेंना तुम्ही निवडून दिलं त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळतो आणि त्या काल म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं. काय तुम्ही उत्कृष्ट संसदपटू? तुम्हाला गावगाड्यातली जात व्यवस्था माहिती नसावी. निषेध व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो. म्हणून बारामतीतल्या माझ्या बांधवांना समजावून सांगायला आलोय की तुम्ही जे दिवटे निवडून दिलेले आहेत त्यांनी आज तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. विरोधक म्हणून शरद पवार आणि रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंनी संपवलंय आणि सत्ताधारी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या अजितदादांनी संपवलं. हे सत्य आहे. ज्या रोहित पवार ज्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात त्या रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये एका पारधी समाजाच्या महिलेची डेथ झाली, दोन दिवसापूर्वीची घटना आहे. तिला तिच्यावरती अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही त्या पारधी बांधवांनी. मग ती गरीब होती म्हणून मिळाली नाही का? ती सामाजिक दृष्ट्या मागास होती, ती पारध्याची होती म्हणून तिला अंत्यसंस्काराला जागा मिळाली नाही. सुप्रिया सुळे गरीब होती म्हणून तिला तिचे अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही, तर ती पारध्याची होती म्हणून. तुम्हाला जात वास्तव काय करणार? तुम्ही जन्माला सोन्याचा चमचा घेऊन शरद पवारांच्या घरात जन्माला आला, तुम्हाला काय करणार सोशल डिस्क्रिमिनेशन? गावगाड्यातल्या दलिताचं, मातंगाचं, गावगाड्यातल्या बेरड बेरड रामोशीचं, गावगाड्यातल्या मसनजोग्याचं काय दुखणं आहे? त्याला शिक्षण घेताना, नोकरीमध्ये जाताना या संविधानानं त्यांना जगण्याचा अधिकार दिला नाही. आणि पवार फॅमिलीची काय गुणवत्ता आहे? पुढची दिशा, आम्ही ज्यांना मतदान दिलं त्या लोकांनी ओबीसी आरक्षणाबद्दल चकार शब्द काढलेला नाही. उलट आमचं आरक्षण घालवणाऱ्या माणसाला पाठिंबा दिलाय. ते बारामतीमधल्या मूग गिळून गप्प बसलेल्या ओबीसी बांधवांना जाग करायला आलोय. अरे विरोधात सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच तुम्ही गप्प बसून घरामध्ये बसला ना शंडासारखं, तेवढेच तुम्ही सुद्धा जबाबदार आहे. तुम्ही सुद्धा झेडपी मेंबर, पंचायती मेंबर, शिक्षक नोकऱ्यामध्ये तुम्ही गेलाय. उद्या तुमचं हे आरक्षण गेलेलं असेल, जागा व्हा. ज्या देवत्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी तुमचं आरक्षण संपवलंय. ज्यांना कुणाला बारामतीचं वावड आहे, ज्यांना कुणाला बारामतीत मध्ये येऊन बोलतोय, त्याच बारामतीमधनं महाराष्ट्राची सत्ता चालते. त्यावेळी बारामती दिसत नाही का तुम्हाला? ईडब्ल्यू एस दिलंय नरेंद्र मोदींनी, का नकोय मग तुम्हाला ईडब्ल्यू एस? आणि का मग जरांगे पाटलांना पाठिंबा देताय तुम्ही? त्या गेवराईच्या आमदारानं, अजितदादा पवाराच्या आमदारानं जे आंदोलन उभं केलं मुंबईमध्ये आणून, अजितदादा पवारांना त्यावेळी कळत नव्हतं काय? तुम्ही जी आर काढून झाला, तुम्ही दाखले काढायचं, प्रत्येक तालुक्याला तहसीलदारला टार्गेट दिलंय, एक एक हजार दाखले काढले गेले पाहिजेत म्हणून.
आणि तुम्ही आज म्हणताय की आर्थिक बेसवर, वारे तुम्ही ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी करू नये. जी आर वरती सही करणारे अजितदादा पवार का बरं त्यावेळी तुम्ही बोलला नाही आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण मिळालंय म्हणून? तुम्ही आज बोलता काय? ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी सुप्रिया सुळेंनी करू नये. ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं राजकारण चालतं त्या बारामतीमध्ये आम्ही आलो तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही. ज्या पोलीस प्रशासनाला आमचे मोर्चे शंभर पेक्षा जास्त झालेत ना, कुठेच गुन्हा दाखल झाला नाही ना, बारामतीतच कसा काय गुन्हा दाखल झाला? मुंबईत जरांगेनी जी काही व्यवस्था चॅलेंज केली तिथं जरांगेला बोलवलं का पोलीस स्टेशनला? म्हणजे जरांगे हा एका उच्च वर्गात जन्माला आला म्हणून त्याला एक न्याय पोलीस प्रशासनाचा, आणि आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय म्हणून आम्हाला वेगळा न्याय. हा कुठला न्याय आहे? सत्ता तुमच्या हातात, ते हे आमच्या मतावर, आणि तुम्ही आम्हाला बनवताय. आणि मग परत जीभ घसरली. आम्ही बोलतोय, आम्हाला आम्ही संविधानाला मानतोय, आमचा संविधानावर विश्वास आहे, याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही या भानगडीत अजितदादा पवारांनी पडू नये. आम्ही महाराष्ट्रात शेकडो मोर्चे आंदोलन केलेत, कुठेही अशा पद्धतीची नोटीस आम्हाला निघालेली नाही. त्यामुळे आम्ही दादांचा आणि आमचा काही बांधायला बांध नाही, पण ज्या दादांना आम्ही निवडून दिलं, ज्या सुप्रिया सुळेंना आम्ही निवडून दिलं, बारामतीमध्ये आल्यावर आम्ही त्यांच्याबद्दलच बोलणार ना. आम्ही बारामतीमध्ये येऊन विखे किंवा तिकडे पाटील यांच्या विरुद्ध कसं बोलू? आम्ही ज्यांना निवडून दिलंय, जे आमचे केअरटेकर आहेत, जे आमचे प्रतिनिधी आहेत, ते आमचं आरक्षण जात असताना एका शब्दाने बोलायला तयार नाहीत. हा जाब आम्ही बारामतीमध्ये कुणाचं नाव घेऊन करायचा? पवारांचंच घेणार ना. आणि बाय डिफॉल्ट डायरेक्ट इनडायरेक्ट महाराष्ट्रामधल्या राजसत्तेमध्ये नेहमी पवार बसलेले आहेत. त्यामुळे याचं उत्तर आधी पवार साहेबांनी जर भूमिका घेतली, जी आर काढून झाल्यावर सामाजिक विण उसवते, जी आर काढायच्या अगोदर सामाजिक विण उसवत नाही का? म्हणून जरांगेला एक न्याय आणि ओबीसी आंदोलकांना वेगळा न्याय, म्हणून आम्ही हे संविधान हातामध्ये घेतलेलं आहे.